आले आणि एका झाडावरती मारुतीराय बसून पाहत होते सगळं. आणि तिथं आले आणि वरनं उडी टाकली प्रभू रामचंद्राच्या पुढं आणि हात जोडून नमस्कार केला. जोडून या कर उभा सन्मुख सन्मुख, कारण दास भक्ती होती. मालक आले तिकडून हात जोडून उभा. पण प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये पुन्हा शंकेची पाल चुटपुटली. ह्या तर बाबांनी बघितलं नसलं म्हणजे बरं म्हणजे कधी आलाय म्हणजे काय सांगावं मारुतीराय कधी आले, पण खात्री करून घ्यावी, मनात संशयाची पाल नसावीच, खात्रीच करून घ्यावी. म्हणून मोठ्या आदरानं प्रभू रामचंद्र मारुतरायाला म्हणाले, आपण कधी आलात? असं अपेक्षित होतो की आत्ताच आलोय असं म्हणते. पण मारुतराय म्हणले, मानफुटीवर जे अहंकाराचं भूत बसले ते वेळेत उतरलं पाहिजे मालकाच्या सुद्धा, म्हणून असं खरपूस उत्तर दिलं. म्हणले पहिला दहा किलोचा दगड टाकला त्यावेळेसच आलोय म्हणजे. चेहरा खर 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 उतरला. म्हणजे सगळंच गोड बंगाल ह्या बाबांनी बघितलं, पण आपल्या मालकाला कधीही त्रास होईल असं बोलायचं नाही म्हणले. आणि पुन्हा हात जोडले देवाला. अहो म्हणले तुमच्या हातनं दगड कशी तरंगतील, तुमच्या हातातनं सुटला तो तरणारच नाही. आणि तुमच्या नामाचा महिमा तुम्हाला काय माहित आहे, आम्हाला माहित आहे तुझ्या नामाचा महिमा. तुझं नकळे मेघश्यामा, तुका म्हणे आम्हा जन्म गोड यासाठी. असो, आज शनिवारचा दिवस आहे, त्यांच्या दरबारामध्ये सेवा आहे आणि त्यांच्याबद्दल काहीतरी थोडं बोलावं म्हणून थोडंसं विषयांतर होऊन बोललो. आपली कार्याची सेवा मर्यादित अशा वेळेमध्ये करायचंय. असं मारुतराय हे दैवत महाराज आपल्या भक्ताला प्रसन्न करणारं दैवत आहे. अशा मारुतरायांना भक्तीच्या वाटात जगद्गुरु तुकोबारायांनी विचारल्या आणि मारुतरायांनी दाखवल्या. मारुतरायांनी कोणती भक्ती केली असेल तर सगळ्यात श्रेष्ठ असणारी दास भक्ती मारुतरायांनी केली. हनुमंते दास्यत्व निकटपै केले म्हणून देखिले रामचरण. असो, अशा मारुतरायांच्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या शनिवारच्या निमित्तानं हा नामोत्सव होतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी सगळ्या कुठल्या तरी कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे, हे तुम्ही जतन केलेलं आहे, हे चालवलेलं आहे.
आणि म्हणून आपण जी काही या सात दिवसामध्ये सेवा केली आणि त्या सेवेचा प्रसाद आपल्याला आज भगवान परमात्मा देणार आहे. म्हणून आजचं कीर्तन आहे ते प्रसादाचं कीर्तन. काही लोक, काही कीर्तनकार विनोदानं म्हणत असतात प्रसादाचं कीर्तन नाही, पगाराचं कीर्तन आहे. पगाराचं कीर्तन नाही तर हे प्रसादाचं कीर्तन आहे. आपण जी काही सेवा केलेली आहे आणि त्या सेवेचा प्रसाद आपल्याला भगवान परमात्मा देतो. भानुदास गीतिगात प्रसाद देतो पंढरीनाथ. तुम्ही म्हणाल की वर्णन कृष्ण परमात्म्याचं आपण करतो आणि प्रसाद पंढरीनाथ म्हणजे पांडुरंग देतो, हे तर कसं महाराज थोडा विरोधाभास वाटतोय आम्हाला. पण आपल्या लक्षात येण्याकरता मी सांगेन की पंढरीमध्ये जो पांडुरंग परमात्मा आलेला आहे तो महाराज गोकुळातूनच आला आहे, कृष्णाचाच अवतार तो आहे. म्हणून तुकोबारायाचं एक प्रमाण आहे त्याला, पांडुरंग बाळमूर्ती गाई गोपाळ सांगाती. पंढरपूरला येताना सुद्धा गोकुळातून तो गाई घेऊन आला महाराज, आणि त्यांनी गोपाळपूरला गाई राखल्या. ह्या महिनाभर मार्गशीर्ष महिन्यात तो मंदिरात नाहीच महाराज, तो कुठं आहे तर गोपाळपूरलाच आहे, विष्णुपदाला आहे. आजही त्याच्या पाऊलखुणा गाईचे खूर आपल्याला तिथं पाहायला मिळतात. असो, आणि आपण अनेक वेळा त्याचं दर्शन घेतलंय, पण त्याचं बालदर्शन आहे पांडुरंगाचं सुद्धा. तिथं प्रौढत्व नाही, त्याला दाढी नाही, मिशा नाही, त्याचं बालरूप आहे. म्हणून भगवान कृष्ण परमात्मा हा पांडुरंगाच्या रूपानं पंढरी क्षेत्रामध्ये आहे. म्हणून प्रसाद देतो पंढरीनाथ अशा प्रकारे भानुदास महाराज वर्णन करतात. आणि म्हणून तो प्रसाद जो आहे तो कसा आहे तर काल्याचा प्रसाद आवीट आहे. तो तुकोबाराय म्हणतात आम्ही सेवन केला, पण सेवन किती जरी केला तर परत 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 तो सेवन करावा असा वाटतो. आपण किती वर्ष झाले करता?